अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार. चला तर मग आज आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आपल्या पतीची आर्थिक प्रगती होण्यासाठी आणि आर्थिक प्रगती दूर करण्यासाठी आज मी काही सोपे उपाय सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मी जे उद्या व्हिडिओ टाकेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुख वैवाहिक जीवनामध्ये सुख येण्यासाठी वटसावित्रीची पूजा आपण करत असतो. ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला व वटसावित्री पूजा पाळतात आणि कोणी पौर्णिमेला पाळतात. ह्या पूजेमुळे आपल्या जीवनामध्ये, पती पत्नीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येतेच आणि आपल्या घरामध्ये आरोग्य चांगलं, पतीचं आरोग्य चांगलं राहतं आणि त्यांचं दीर्घ आयुष्य वाढतं. म्हणून वटसावित्रीची आपण पूजा करत असतो. ह्या दिवशी आपल्याला सोळा श्रृंगार करून वटशा वृक्षाची पूजा करायची असते. ह्या पौर्णिमेला लक्ष्मी पूजनाची सुद्धा काही खूप महत्वाचं महत्त्व आहे. आज मी वटपूजाविषयी ना माहिती सांगणार नाही, कारण का तो व्हिडिओ माझा आलेला आहे. आज ह्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी उपाय सांगणार आहे. ह्या पौर्णिमेला लक्ष्मी पूजनाचे खूप महत्त्व आहे. लक्ष्मी पूजा करण्याचे काही काही उपाय आज मी सांगणार आहे. हे वटसावित्रीची वटवृक्षाची पूजा केल्याने अकाल मृत्यूची भीती सुद्धा निघून जाते, अचानक येणारे संकटे टळतात. ह्या दिवशी हरभरा दान केल्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते. तर अडीच किलो किंवा अडीच किलो आपण शक्य नसेल तर सव्वा किलो काळे हरभरे दान करायचे आहेत. ह्या दिवशी वट सावित्रीची वट सावित्रीच्या दिवशी निर्जन ठिकाणी निर्जन ठिकाणी मंदिरात किंवा जिथं झाडे नाहीत एक पिंपळाचा झाड लावल्याने आपल्याला शनिदेवाची कृपा प्राप्त होते. म्हणून एक पिंपळाचा झाड आवर्जून लावावा. हे पुरुषांनी करायचे काही उपाय आता मी सांगते. वट सावित्री पौर्णिमा पुरुषांनी पिंपळाच्या झाडाची एकशे आठ वेळा प्रदक्षिणा केल्याने आणि महिलांनी एकशे आठ वेळा वटवृक्षाची प्रदक्षिणा केल्याने सौभाग्य प्राप्त होते.
वटवृक्षाला दूध अन अर्पण केल्याने काय होते? या दिवशी वटवृक्षाच्या मुळाला दूध अर्पण केल्याने आपल्याला भगवान विष्णू, महादेव आणि ब्रह्मदेव तिन्ही ह्या झाडामध्ये वास करत असतात आणि तिघांचंही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होते. आणि स्त्रियाने वडाच्या झाडाचे पाने आपल्या डोक्यावर ठेवल्याने माता लक्ष्मी प्रसन्न राहते आणि आपले आर्थिक अडचणी दूर होते. गरजूंना द अन्नदान दान करायचं आहे. वटसावित्रीच्या दिवशी जे गरजूंना, गोरगरिबाला अन्नदान केल्याने आपल्याला लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात. खीर खायला दिल्याने घरामध्ये धन समृद्धी आणि दीर्घ आयुष्य वाढते. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप आणि हवन केल्याने श शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि आपलं आयुष्य दीर्घ आयुष्य वाढते आणि पतीचं आयुष्य वाढतं, पतीची प्रगती चांगली रा राहते आणि पतीची आर्थिक भरभराट होत असते. घरामध्ये आपल्या कधीही अडचणी येत नाहीत, आर्थिक अडचणी येत नाहीत. म्हणून ह्या दिवशी आपल्याला महामृत्युंजय मंत्राचं एकशे आठ जप करा किंवा हवनयुक्त करू शकता. असे केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि भरभराट होते. वटपौर्णिमा हे देवीला समर्पित दिवस आहे. ह्या दिवशी कुलदेवीची पण सेवा आपल्याला करायची आहे. कुलदेवीची पण वटी आपल्याला भरायची आहे. मंदिरात जाऊन भरू शकता किंवा घरच्या कुलदेवी, घरच्या आपल्या टाकासमोर, देवघरासमोर तुम्ही वटी भरू शकता. आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी, कुलदेवीचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, आपल्या घरातली अडचणी, आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर, श्रीयंत्र नसेल तर लक्ष्मीची मूर्ती असले तर लक्ष्मीच्या मूर्तीवर, ते पण नसेल तर देवीचं टाक हे सगळ्यांच्या घरात असतोच, त्या टाकावरती आपल्याला पंचामृतांना अभिषेक करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून स्थापना करून देवीला आपल्याला देवीची वटी भरायची आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्हाला तर माहितीच आहे कुंकुमार्चन कसं करतात. श्रीसूक्त म्हणून आपल्याला सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन करू शकता. आपल्याला करंगळी शेजारच्या दोन बोटं अंगठ्याने तो मंत्र म्हणत राहायचं आहे आणि कुंकुमार्चन त्या दे श्रीयंत्रावर किंवा देवीच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. ही सेवा केल्याने आपल्याला घरामध्ये जे काही आर्थिक अडचणी असेल ते दूर होतात. तसेच जर समजा तुम्हाला श्रीसूक्त म्हणता येत नसेल तर आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करत श्रीयंत्रावर आप किंवा देवीच्या मूर्तीवरती आपल्याला कुंकुमार्जन करायचं आहे. श्रीयंत्र श्रीयंत्रावरती श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्जन करायचं आहे. जर श्रीयंत्र नसेल तर देवीच्या मूर्तीवरती कुलदेवीचं मंत्र, बीज मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करत आपल्याला देवीच्या मूर्तीवर कुंकुमार्जन करायचं आहे. किंवा तुम्ही स स ललिता सहस्त्रनाम म्हणून करू शकता किंवा तुम्ही तुमच्याकडे कुंकुमार्जनची पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे कसं देवीच्या टाकावरती कुंकुमार्जन करायचं आहे त्या पद्धतीनं करू शकता. किंवा तुम्हाला महालक्ष्मीचं मंत्र येत असेल तर त्या मंत्रानं करू शकता. तुमची कुलदेवी कोणती आहे त्या कुलदेवीच्या मंत्रानं सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. धन्यवाद.